नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जाओ, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, जीवनामध्ये अनेक कष्ट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत, अनेक समस्या आहेत, अनेक अनेक जीवन म्हटल्यानंतर तर अनेक समस्या येणारच आहे. या सर्व समस्या दूर करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय प्रभावी, म्हणजे अगदी एक टक्का नाही तर या पट या सेवेने तुम्हाला शंभर टक्के नाही तर अगदी हजार टक्के फरक पडणार आहे. सेवा अतिशय साधी सोपी आहे, घरच्या घरी करायची आहे. सेवेला एक रुपयाचा खर्च सुद्धा लागणार नाही. पण मी जी सेवा सांगणार आहे ती अगदी श्रद्धेने करा, मनोभावे करा, अगदी मनापासून करा. बघा तुम्हाला याचा रिझल्ट एक दिवसात नाही तर अगदी दोन दिवसामध्ये या सेवेचा रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. अशी अतिशय प्रभावी सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय आहे. अनेक भक्त न चुकता ही जी सेवा आहे रोज करत असतात आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यातून त्यांची सुटका होत असते. मग सेवा कोणती आपण ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ मित्र मैत्रीण नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, अनेक लाखो भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात, मठात आणि तसेच न चुकता दरवर्षी अक्कलकोटला जात असतात. प्रत्येक जण काही ना काही रोज सेवा करत असतं. प्रत्येकाला वाटतं की माझ्या सुखात, माझ्या दुःखात श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या पाठीशी कायम उभे उभे आहेत. कारण श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्त असं सुद्धा म्हणतात की सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. खरंच आपल्यासोबत कोणी असो किंवा नसो, आपले स्वामी महाराज आपल्या पाठीशी नित्य उभे असतात. आपले स्वामी महाराज आपल्या पाठीशी नेहमी उभे असतात. मग असंच आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय सेवा म्हणजे तारक मंत्र. या तारक मंत्राने अनेकांना याचे जे फायदे आहेत किंवा याचा जो अनुभव आहे आलेला आहे. अगदी अनेक जण सांगतात की आम्ही एका दिवसामध्ये आम्हाला जो तारक मंत्र आहे त्याचा फरक जाणवला आहे किंवा तारक मंत्राचा जो अनुभव आहे हा आम्हाला अगदी चोवीस तासामध्ये आला आहे. असा ही अतिशय प्रभावी श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय ही सेवा आहे. मग आपल्याला आपल्या जीवनात अनेक कष्ट, दारिद्र्य, दुःख आहे, या संकटातून बाहेर पडण्यासाठी पण सेवा करायची आहे, वेळ नाही. मग कसं करायचं, तर तुम्हाला अगदी एका दिवसामध्ये ही जी सेवा आहे ती पूर्ण करायची आहे. आता ही सेवा कधी करू शकता, तर ही सेवा तुम्ही अगदी रविवारी, सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी अगदी कोणत्याही दिवशी करू शकता. असं काही नाही की तुम्ही ही सेवा फक्त कधीही करू शकता, या सेवेला बंधन नाही. मग आपल्याला ही सेवा एक दिवशी करायची आहे. म्हणजे आता अनेक जण वर्किंग आहात, अनेकांना वेळ भेटत नाही, मग तुम्ही ही सेवा एक दिवसाची करू शकता. मग एक दिवशी जे तारक मंत्र आहे तो एक दिवसात आपलं जे अनुष्ठान आहे ते कसं करावं याची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. बघा मंडळी, या अगदी जगभरामध्ये अगदी लाखो भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु मानतात. अगदी श्री स्वामी समर्थ महाराज हे म्हणजे त्यांचे सर्वस्व आहे. मग अनेक जण श्री स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु मानतात. यासोबतच श्री स्वामी समर्थ महाराजांची अनेक सेवा करतात आणि सर्वांना माहिती आहे की अतिशय प्रभावी सेवा आणि अतिशय स्वामी समर्थ महाराजांना प्रिय सेवा ती म्हणजे तारक मंत्र. या तारक मंत्राने आपल्याला मानसिक शांती लाभते. आपल्या जीवनात अनेक अडचणी आहेत, दुःख आहे, चिडचिड आहे, अगदी जीवन नको नकोसं झालं आहे, यातून सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो तारक मंत्र आहे या तारक मंत्राने अनेकांना लाभ झाले आहे. अगदी तुमची कोणतीही समस्या असू द्या, त्या सर्व समस्यातून सुटका होण्यासाठी आपण जर रोज न चुकता श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचं जर पठण केलं तर याने आपल्या अनेक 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 गोष्टी, आपले अनेक दुःख, आपले अनेक दारिद्र्य नष्ट होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होत असते. आणि यासोबतच श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी अखंड उभे असतात. तुम्हाला असं वाटेल की मी आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हटला, मग श्री स्वामी समर्थ महाराज फक्त आजच्या दिवशी मला पावतील का? नाही. जोही भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांची न चुकता पूजा अर्चा करतो, सेवा करतो, रोज त्यांचा तारक मंत्र जो आहे तो म्हणतो, तुमच्याकडून जी सेवा होती ती करतो, त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज अगदी त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्टी त्यांच्या सोबत असतात. अगदी सुखात दुःखात श्री स्वामी समर्थ महाराज पटकन धावून येतात आणि त्यांच्यासोबत जे चांगलं होणार आहे हे श्री स्वामी समर्थ महाराज त्यांना देतात. वाईट गोष्टी श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या जीवनात कधीही आणत नाही. असे अनेकांना अनुभव आले आहे, मला सुद्धा आलेला आहे. मग त्यामुळे तुम्ही कोणतीही सेवा करता ते अगदी श्रद्धेने करा, मनोभावे करा, याचं निश्चित फळ महाराज एक टक्का नाही तर शंभर पटीने देत असतात. कारण महाराज कधीही कुणाचं काहीही ठेवत नाही. तुम्ही अगदी श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण करा, अगदी एक दिवसीय करा, तीन दिवसीय करा, अगदी अकरा दिवसीय करा, एकवीस दिवसीय करा. तुम्ही जर असं केलं तर तुमची जी इच्छा आहे ती शंभर टक्के महाराज लवकरात लवकर पूर्ण करतात. काही मोठी एखादी इच्छा असेल थोडासा कालावधी लागेल, पण महाराज तुमची ती इच्छा पूर्ण करतील, कारण महाराज कधीही कुणाचं देणं ठेवत नाही. असो, आता आपल्याला तारक मंत्राची जी सेवा आहे ती कशी करायची आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, तुम्ही ज्या दिवशी सुद्धा तारक मंत्राची सेवा करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. आता सेवेला काही वेळाचं बंधन आहे का? तुम्ही एक दिवशी करणार आहात त्यामुळे वेळेला बंधन नाही, पण शक्यतो सकाळी लवकर जर शक झाली तर अतिशय उत्तम, कारण आपण स्नान करून धुतलेले चांगले वस्त्र जे आहे ते परिधान करतो, बाहेर जात नाही. मग त्यामुळे बाहेर जाण्याच्या आधी तुम्ही हे तारक मंत्राची सेवा करू शकतात. आणि शक्य नसेल, वेळ नसेल तर तुम्ही अगदी संध्याकाळी स्वच्छ हातपाय धुवून शक्य झाल्यास आंघोळ करून तुम्ही ही सेवा करू शकतात. तारक मंत्राची सेवा अतिशय प्रभावी आहे. मग त्यामुळे स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करणे, शक्यतो आंघोळ करणे शक्य असल्यास अवश्य करावं. त्यानंतर आपल्याला देवाजवळ बसायचं आहे. देवाजवळ तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे.
त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे. आपल्याला एका तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. आता तांब्याचा ग्लास नाही तर तुम्ही स्टीलचा किंवा पितळाचा वापरू शकतात, काचेचा प्लास्टिकचा वापरू नका. त्यानंतर खाली आपल्याला स्टीलची प्लेट घ्यायची आहे. तो ग्लास आहे तो ग्लास त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. अगरबत्ती लावून घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. सेवा फक्त एकच दिवसाची करायची आहे, पण संकल्प की स्वामी समर्थ महाराज माझी ही सेवा तुम्ही पूर्ण करा. ही सेवा पूर्ण झाल्यानंतर माझ्याकडून शक्य झाल्यास मी परत ही सेवा करेल. संकल्पयुक्त केलेली सेवा कधीही खाली जात नाही. खाली जात नाही म्हणजे तुम्ही केलेली सेवेचं फळ तुम्हाला एक टक्का नाही तर अगदी शंभर टक्के जो रिझल्ट आहे म्हणजे अगदी खात्रीशीर जो रिझल्ट आहे तो भेटत असतो. मग त्यामुळे आपल्याला ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. मग आता संकल्प कसा करावा, तर आपल्याला हातामध्ये उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षता टाकायची आहे. एखादं फूल असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव, माझं नाव तृप्ती, माझ्या पतीचं नाव शेखर, आमचं जे सरनेम आहे ते नाव घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला वार तिथी घ्यायचं आहे, पतीचं नाव, मुलांचं नाव घ्यायचं आहे. आता तुमची काय इच्छा आहे ती इच्छा म्हणायची आहे की मला काय नोकरीचं असेल, प्रमोशन असेल, विवाह असेल, काही घरातल्या अडचणी असतील, पतीच्या अडचणी असतील, मुलांच्या अडचणी असतील, शैक्षणिक अडचणी असेल, आरोग्याच्या समस्या असतील, तुमची जी ही समस्या आहे ती समस्या बोला. समस्या बोलल्यानंतर परत हातातलं पाणी तांबणात सोडून द्या. परत हातामध्ये दोन पळी पाणी घ्या, परत सोडून द्या. त्या परत हात नंतर स्वच्छ पुसून घ्या, हात जोडा आणि परत महाराजांना परत तुमची जी इच्छा आहे ती सांगा. आणि त्यानंतर तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान म्हणायला सुरुवात करायची आहे. मग आता अनुष्ठान करताना तुमच्या तुम्हाला जर तारक मंत्र येत असेल अतिशय उत्तम. तारक मंत्र येत नसेल तर तुम्ही गुगलवरून पी डी एफ काढू शकतात, अगदी यूट्यूबला लावू शकतात. पण श्रवण करण्यापेक्षा तुम्ही जर वाचन केलं तर अतिशय महत्त्वाचं, कारण आपल्याला आत्मिक शांतता, मानसिक शांतता मिळणार आहे. मग ऐकण्यापेक्षा आपण ऐकताना सुद्धा आपलं मन जे आहे इकडं तिकडे भर इकडं तिकडं भरकटत राहतं. मग त्यामुळे शक्य असल्यास तुम्ही वाचन करा आणि वाचन करून जे तारक मंत्राचं तीर्थ आहे ते तयार करा. मग ता तीर्थ तयार करताना आपल्याला तिथे बसायचं आहे. आपला जो उजवा हात आहे, आपण जो तांब्याचा ग्लास घेतला आहे त्यात पाणी घेतलं आहे, तो उजवा हात आपल्याला त्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपला जो तारक मंत्र आहे तो सुरू करायचा आहे. तारक मंत्र सुरू झाल्यानंतर तुम्ही अगदी पहिल्या जी ओळ आहे त्या पहिल्या ओळीपासून शेवटपर्यंत अगदी अशक्य ही शक्य करतील स्वामी तिथपर्यंत म्हणायचं आहे एक वेळेस, नंतर दुसऱ्या वेळेस. मग आपल्याला असं एक दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान किती वेळा करायचं, तर आपल्याला एक दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान हे एकवीस वेळा करायचं आहे. कारण तुम्ही एक दिवसीय सेवा करणार आहात. मग एक दिवसीय सेवा जर तुम्ही एकच वेळेस तारक मंत्र म्हटला तर तुम्हाला यांचं जे फळप्राप्ती आहे ते मिळेल का? नाही मिळणार. मग त्यामुळे एका दिवसीय एकवीस वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. आता किती वेळ लागेल, तर साधारण तुम्हाला फक्त पाऊण तास लागेल. तुम्ही जर रोज तारक मंत्र म्हणत असाल, तुम्हाला जर येत असेल तर अगदी त्या व्यक्तीला एक पंचवीस किंवा वीस मिनिटं लागणार आहे. याच्या वेळी याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ लागणार नाही, कारण तारक मंत्र अतिशय छोटा सोपा आहे, म्हणायला काही अवघड नाही. जे शब्द आहेत ते सुद्धा मराठीत आहेत, काही संस्कृतमध्ये शब्द नाही. मग त्यामुळे पाऊण तासामध्ये तुमची एखादी इच्छा पूर्ण होत असेल तर खरं सांगा, ही सेवा करायला काही हरकत आहे का? नाही. या सेवेने अनेकांना जे फळप्राप्ती आहे किंवा इच्छा आहे किंवा अनुभव आहे ते शंभर टक्के नाही तर हजार पटीने आले आहे. मला सुद्धा आले आहे, मी अनेकांना सांगितले आहे, अनेकांना सुद्धा आलेले आहे. अगदी तुम्हाला काही वाटत असेल तर यूट्यूबला माझे याचे पण व्हिडिओ आहेत, तुम्ही खाली ज्या कॉमेंट्स आहेत ते वाचू शकतात. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं तारक मंत्राचं ते जे तीर्थ तयार झाल्यानंतर अगदी एकवीस जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे किंवा म्हटल्यानंतर तुम्हाला जी तुम्ही अगरबत्ती लावली होती ती अगरबत्तीली थोडीशी अगदी थोडीशी चिमूटभर रक्षा घ्यायची आहे आणि त्या पाण्यात टाकायची आहे, म्हणजे उदी पाण्यात टाकायची आहे. आता हे तीर्थ तुम्ही कुणासाठी तयार केलं, पतीसाठी, मुलासाठी, स्वतःसाठी किंवा आणखीन कुणासाठी तयार केलं आहे, त्यांना हे तीर्थ लगेच द्यायचं. जी प्लेट आहे त्या प्लेट खालची काढायची नाही, तशीच ग्लास ग्लासच्या खाली ती प्लेट ठेवायची आहे, तीर्थ द्यायचं आहे. स्वतःसाठी केलं असेल तर लगेच प्राशन करायचं आहे. आता तीर्थ तयार केल्यानंतर घरातला पती आहे, मारझोड करतो, ऐकत नाही, व्यसन आहे, मुलगा ऐकत नाही, तर तुम्ही अगदी चहात, स्वयंपाकात फक्त तिखट पदार्थ काही बनवू नका आणि बनवलेला पदार्थ वाया जाणार नाही याची काळजी घ्या. अगदी तुम्ही त्याच्यासाठी केलं, तुम्ही घेतलं तर चालतं का, उरलं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण एका स्पेसिफिक व्यक्तीसाठी ते तयार करा, म्हणजे ज्याच्यासाठी तयार करत आहात त्याच्यासाठी करा. स्वतःच्या काही आरोग्याच्या समस्या असतील त्या दूर करण्यासाठी तुम्ही स्वतः जे तारक मंत्राचं तीर्थ आहे ते तयार करा आणि रोज घ्या. याने सुद्धा आपल्याला अतिशय प्रभावी रिझल्ट भेटत असतात, कारण अतिशय प्रभावी सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा आहे. अनेकांना अनेकांचे जे आजार आहेत ते दूर झाले आहे, नोकरीच्या समस्या दूर झाल्या आहे, मुलगा ऐकत नाही, हट्टी आहे, चिडचिड करतो, याने सुद्धा अनेकांच्या समस्या दूर झाल्या आहे. विवाहामध्ये अडचणी आहेत, हे सुद्धा मुलगा मुलगी कोणीही ही जी सेवा आहे ही करू शकतो. या सेवेला जे वय आहे ते नाही, पण अगदी सांगते, सेवा करताना श्रद्धेने करा, मनोभावे करा, एक टक्का नाही तर हजार टक्के तुम्हाला याचं फळ भेटणार आहे. अतिशय प्रभावी आणि शीघ्र शीघ्र फळ देणारी सेवा म्हणजे फक्त आणि फक्त तारक मंत्र. मग त्यामुळं आजपासून तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा तुम्ही एक दिवसीय तारक मंत्राचं हे न चुकता अनुष्ठान करा. शंभर टक्के नाही तर हजार टक्के तुमची कोणतीही इच्छा असू द्या पूर्ण होईल. अतिशय साधी पण अतिशय प्रभावी सेवा आहे, निश्चित करावी, करून बघण्यास काही हरकत नाही. कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण काही ना काही उपाय करतो, मग अगदी हा साधा आणि छोटा उपाय केला तर निश्चित तुम्हाला याचा फरक पडणार आहे. बघा, अतिशय साधी आणि सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते, झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.